धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघता, अशाच बघत राहा.
खूप छान असतात तुमचे व्हिडिओ.
Thank you. वाडा काकाची का आम्ही फुल नाचलो, फुल निघाला गेला. यो यो वाट्याच्या काल यो चिंचवलीची फॅन्स कंपनी आहे. त्याच्यात बॉट घातली दिसल कसा काय गँग भेटली आपल्याला. आई आई प्रत्येक उद्यापासून भांडीना कपडा धावणार. धावेल का नाही? ओके चला. हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉगची सुरुवातच अशी झाली का बाबा पहिल्यांदा शर्ट बदला बदली झाली यांची, कारण तर तिघं पण तीन वलीच्या आलं, एक त्या गचीतल्या त्या वलीच्या, एक ह्या वलीच्या ना एक दुसऱ्या वलीच्या, म्हणजे तीन वलीच्या आल्यात, पण तिघाही कलर टी शर्टचा सेम घातलाय. तर त्यांना जवळपास कॅटरस सारखा वाटतंय ना. नॉर्मल डिझाईन वेगळी आहे पापाची ना, याची तर सेमच दिसते काय.
आपला बॅग आहे.
हव्या परमिशन घ्यायला लागेल, टाकाची का टाकू का नको?
बोलू का नको?
सर हव्यानी बरोबर घातले एकदम. Proper dressing and chasing compulsory आहे.
हवे दे ना 5 रुपये.
सो आपण चाललो कुठं आता? प्रतीकच्या हळदीला फुल धमाल करायला, पीठ जेवाला.
हा हा, फिट जेवायला.
काय कुठे गेल्यावर काय आहे बघू.
हा, कासण्या गावामध्ये. हा हा,
हा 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 ह्यो माझा काळ्या भाऊ लकी चाम. काही नाही लकी विकी काही नाही.
मला काय खायचे रे?
बंडे.
काय झालं पण मिनी काय केला काळ्या भाऊ? काय केला मिनी?
घ्या ना पहिले कपडे चेंज करा, पाठव एक एक.
ए
बाबा दा, बाबा दा.
नाही, मी नाही, बाबा जातो.
अरे राहू दे, चल, काही नाही भाई.
ह्यो जरा वेगळा आहे.
अरे राहू दे, चल, काही नाही भाई.
चल ना, काय एवढा राहू दे,
आम्ही थांबतो जा.
काही नाही भाई, चल.
चल आता क्लिअर होईल बघ.
ये काही नाही भाई.
आला खरोखर तो ड्रेस चेंज करायला गेला यार. चल
तुमचा यमकच जुळले.
मग जुल्ला त्याचा काय करतोस? बूट बूट तरी वेगळं खरं बलाच अरे चाल निला काही नाही होय. अरे तुम्ही चप्पल घातली ना, त्याने बुटा घातल्या ना बाबा. चल ना.
चप्पल वाजले तो सेम.
हा नानो नानो ये.
चप्पल वाजले सेम त्याला.
चला आव्याला तीन तीन बॉडीगार्ड चाललं. आई पण आपल्या व्हिडिओ बघते, सगळी आता व्हिडिओ बघतात. इकडं पण सगळी पब्लिक आहे आपल्या व्हिडिओ बघते, सगळी फोटो काढायला तयार आहेत. सगळ्यांच्या जोडीला एक एक फोटो काढतो, सगळी खुश. <laughs> चला बाय बाय.
दादा एक
हो आरामात आरामात ये ये इकडे गाड्या बघा फक्त बस. एक फोटो काढतो फक्त. कुठे गेला आव्या? ये ना इकडं.
तर विदुरदा पण आपल्याला इथं भेटलाय. विदुरदा जेवला का नाही तेवढा सांग पहिल्यांदा.
आता दोन पॅक मारून आलोय, आता ओके.
डायरेक्ट वडा पॅको आला. चला ए येत का जेवाला? जेवला नक्की नक्की ना? वाडाला येतो लगेच. चला मग आता आपण आतमध्ये जाऊन पहिल्यांदा वाढून नंतर मग जेवून घ्या. नाही तर डायरेक्ट जेवलो तर प्रतीक आपल्याला हेल्पटील. मेन म्हणजे लगीन होऊन पण आधी आम्हाला हल्दी बिल्दीला वाटताना दिसतो. वाडाला गेलता का डायरेक्ट जेवून आला? जेवला रे? शाकाहारी चायनीज खाऊन आलाय. जाऊ दे चला आता. काय बोलतो? वास पण नाही सहन झाला का तुम्हाला? तो चला आतमध्ये जाऊ आपण. आपल्या गावचा प्रतिष्ठित नागरिक आहे एकदम. कॅमेरामॅन आहे. व्हिडिओ चालू केली होती मी ब्लॉग साठी जरा. जरा आता यांचा फोटो काढतो आम्ही. अरे हायचा करा ना, त्या बाला हायचा करा. जेवायला बसलो डायरेक्ट आल्यावर. टाटा अशी साफ केला त्याची का भट्टी कामाला गेली ती. परमिशन घ्याव का नको? बोलाची चोरी झाली बोल. एक नंबर बरोबर आहे ना? खूप भारी जेवतोय प्रवीण, एकदम भारी. प्रवीणने पण त्याच्या हल्दीला जेवायला घातला होता ना, त्याच्यामुळे आलाय वचका काढायला आलाय. जेवल्यानंतर आपला डान्सिंग धिंगाणा होईल, तर तुम्ही बघा आवर्जून. फोटो काढणार होत्या पण मोबाईल त्यांचा घरी राहिलाय. तो दीदी बाय बाय. एवढा स्टॉक बाकी आहे लग्नाचा, कोणी असेल तर देऊन टाका. उंबारड्याची फॅन्स कंपनी भेटले. धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघता, अशाच बघत राहा.
खूप छान असतात तुमचे video.
Thank you thank you. घरी चाललं? नाचत नाही?
नाही, नाचलो आम्ही.
Bye bye. शेवटी दीदीचा फोन घेऊन आली, फोटो घेऊन आली. करवली बाय, आपला डान्स होणार आहे का? हा तो दीदी आपला फोटो घेऊन म्हणजे मोबाईल घेऊन आली, बरा वाटला जरा. मलाच फोटो कसा द्यायचा त्या पडला होता. तो करा बाय बाय आता. चला. चिंचवलीची फॅन्स कंपनी आहे. बोट घाली दिसल कसा काय. चिंचवलीची फॅन्स कंपनी आहे. मला वाटलं आपली चिंचवली, पण मला ना चिंचवलीची आहे. रेग्युलर आपल्या व्हिडिओ बघतात, करतात खोपोलीकर.
जगदीश आते आमच्या सांगतो आईला मी कधी दवाई भेट सांगतो, मी सांगतो.
आमचा किंग मेकर हरण्या नाही साऱ्यांच्या गाड्या चोपून. आमचा किंग मेकर हरण्या नाही साऱ्यांच्या गाड्या चोपून. जाईल तिथल्या अड्ड्यावर हरण्या बैलाची है हवा. हे जाईल तिथल्या अड्ड्यावर हरण्या बैलाची है हवा. हर्ष दादा करतोय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
साईल बैल करतय दावण बिंदास लाखाचं बक्षीस लाव. हरण्या बैल करतय दावण बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे आमचा prasad tole आला.
अरे prasad tole आला रे आमचा prasad tole आला. prasad tole आला रे आमचा prasad tole आला.
अरे देवांनी चारत नवाज काका चालतंय रे बोल बाला. देवांनी चारत नवाज काका चालतंय रे बोल बाला. अरे हरीश दादा आला रे आमचा हरीश दादा आला. हरीश दादा आला रे आमचा हरीश दादा आला.
त्याच्या संगतीला आले जे जे त्याला ओळखते दुनिया सारी. त्याला ओळखते दुनिया सारी. त्याला ओळखते दुनिया सारी. आमचा prasad tole जीवलग जीवाचा. अरे प्रसाद झाला, प्रसाद झाला, जो कोणी नड त्याचा वाटो लावाईल. बोला भला हवा. बोला बैल करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लाव. बोला बैल करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
बैल बैल करतै दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. बैल बैल करतै दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे जायला तिथल्या आटावा आमच्या साई बैलाची हवा. जायला तिथल्या आटावा आमच्या भोळा बैलाची हवा. हरीश दादा करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. अनिकेत दादा करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे जाईल तिथल्या आट्यावर आमच्या भोला भल्याची हवा. जाईल तिथल्या आट्यावर आमच्या भोला भल्याची हवा. भावेश दादा करतो दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. भावेश दादा करतो दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा.
दादा करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. दादा करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
अरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या भोला बैलाची हवा, जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या भोला बैलाची हवा. अरुण दादा करतो दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. अरुण दादा करतो दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस.
चल हट बाजूला राडा झालाय, चल हट बाजूला राडा झालाय, राडा झालाय, राडा झालाय, राडा झालाय. माग वळून बघतो काच नाही आई आलाय, माग वळून बघतो काच नाही क्लब कारगिल आलाय.
प्रतीक ये दादाला गो, प्रतीक ये दादाला.
आवली प्रतीक ये दादा लागो, प्रतीक ये दादाला.
आवली प्रतीक ये दादाला गो, प्रतीक ये दादाला.
आवली प्रतीक ये दादा लग प्रतीक ये दादाला.
आई तुझा प्रतीक कवर गेला ग, प्रतीक दादा कवर गेला.
या सोडा पेप्सी कंडना जावय हाय मोठा हलकट, या सोडा पेप्सी कंडना आला लाडाचा जावई, आला लाडाचा जावई, आला लाडाचा जावई, आला लाडाचा जावई. अरे तुझी गेली पटीने जाऊया कला तुझी कोटी, जाऊया कला तुझी. शोधून शोधून आणली ना जाऊया तुझ्यासाठी बाटली, ना जाऊया तुझ्यासाठी बाटली. केली बाटली ना जाऊया. हे लाडू दिले मध्ये दिली तुला.
तो वाडा काकाची का आम्ही फुल नाचलो, फुल धिंगाणा केला. यो यो वाट्याच्यान काल यो. चल जाऊ का पंचीपला जायचं म्हणून. चलो तर चला आता घरी जाऊ. यो. तर मित्रांनो आपण प्रतीकच्या हळदीकडून आता आलोय. हस सो हळदीना मजा आली. ऑर्केस्ट्रा असला का नाचता येत नाही, फक्त एवढाच का बाबा ते आमच्या गावचं दोन्ही पण बैल आहेत, हरण्या आणि भोला यांची जंगी शर्यत चालू होती. प्रेम पूर्ण म्हणजे एकदम प्रेमात शर्यत चालू होती त्यांची, एकदम युती आहे. दोन्ही बैल एकत्र पण कधी कधी धावत्यात ते, मैत्रीपूर्ण लढत होती त्यांची. फुल केल्या आधी, फुल नाचलो, धिंगाणा केला. ऍक्च्युली म्हणजे आपला पालीगावचा ऑर्केस्ट्रा आहे, ऑर्डर असेल तर तुम्ही, मी ती नंबर बिंबर दिलेले तिथं शूट केलेलं आहे, जरा ऑर्डर घ्या, त्यांना ऑर्डर द्या. आणि आपली बघा सायरामची मागं गाडी पण दिसते ना, सायराम इथं बसलं. सायराम घ्याव का तुम्हाला?
चड्डीवर नको ना. तरी आमच्या गावातली सायरामची गाडी आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल का गाडी कुठे जायची असेल जर Tours and travels, तर तुम्ही कमेंट करून नक्की माझ्याकडे नंबर मागा, मी त्यांचा नंबर देऊ शकतो तुम्हाला.
Tours and travels.
हा, साईराम साईराम. सो आता आपण इथं ब्लॉगचा एंड करतो. Bye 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 bye.
Bye bye.
झोपा आता, उद्या फर्स्ट शिफ्टला जायचे. प्रतीकच्या ब्लॉगचा एंड केला होता मी कधीच, पण आता आपली सासूरवाडीची गँग आले, वडवलीची गँग आले, तर त्यांना खरे बटन बघा घेऊन राहिले, असा घेऊन नाही, त्यांना दाखवायला दिला होता बटन, तो त्यांना बघायचा होता बटन, सिल्वर प्ले बटन कसा असतो त्या.
इकडे इकडे ओ सगळ्यांना घ्या.
ए बाबो एकदम मजा
प्ले बटन घ्या. प्ले बटन जाऊ बरं झालं का?
अशी गँग आली. हो चला, तर सगळी गँग भेटली आपल्याला. सो बाय बाय करा ना आता, सांगा चॅनल सबस्क्राईब करायला बोला. चला, thank you.